किती आणले होते आपण आज जोड्या?
आज दहा बारा बैल जरा बाकी येवान बाकी आहेत.
दहा बारा बैल होते, बाकी यायचं बाकी आहेत का?
हा हा जोडी.
बरोबर. ही जोडी का? काय किंमत आहे जोडीची मग?
कसं सांगा ना, पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट हजार रुपये आहेत. आणि द्यायला मग कसे होतील?
साठ ना.
द्यायला साठापर्यंत होतील का? दाताला कसे दोघे?
करतात तर.
दाताला दोघे करतात. त्यांची गॅरंटी काय मग आपल्याकडे?
हा, गाड वखर.
गाड्या वकरची. कुठली खरेदी होती?
शिरपूर.
शिरपूरची खरेदी का? बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसा होता मग सोनू?
उदार राहतो दादा.
उधार एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात ते.
मग मार्केट पडेल गॅरंटी.
बरोबर. हा सिंगल आहे का?
हा, ते ना अडतीस हजार.
काय किंमत आहे सिंगलची? सांगायला अडतीस हजार रुपये. आणि द्यायला मग बत्तीस किंवा तेहतीसला व्यवहार होणार आहे.
ही टाकत ना बत्तीस तेहतीस.
दाताला कसं आहे सोनू बुवा?
करतात ते.
दाताला करदाते. याची गॅरंटी वगैरे आपल्याकडे फुल गॅरंटी असणार आहेत.
पुरी राहील ना.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. एक जोडी आपली वाघर वाघरीला गेलेली.
गेली गेली.
बरोबर. त्या ठिकाणी बदल्याचा व्यवहार झालेला होता मित्रांनो.
बदला करा.
अकरा हजार रुपये शेतकरीने वरतून दिले होते.
हो.
जोडी पण मस्त आहे मित्रांनो, गॅरंटीचे असतात आणि संपूर्ण माडवी जात जातीचे बैल जोडे असतात. धरणगावमध्ये आणि पारोड्यामध्ये जावान असते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. बाकी किती बैल येत आहे आता?
आता आठ बैल ना.
आठ बैल येणार आहे का? तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
नाना वेगराज. पंच्याण्णव पंचेचाळीस अठरा त्र्याऐंशी सतरा.
मोबाईल नंबर. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात.
आऊ ना एक.
एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. ही जोडी मित्रांनो, जोडीचा व्यवहार जर तुम्हाला खरेदी करायचा असेल, एक नंबर व्यवहार आहे. एक रुपयावर सुद्धा या ठिकाणी बैल जोडी भेटणार आहे. कारण मित्रांनो संपूर्ण जोड्या गॅरंटीच्या असतात. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. जोडी पण मस्त आहे, एक सिंगल आहे. बाकी अजून आठ बैल यायचे बाकी आहेत, त्यांच्या पण किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहेत. मित्रांनो, ही जोडी दिली गेली. सोनू नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> या जोडीचा व्यवहार झालेला आहे का?
हा, झालेला.
कसा गेलेला आहे व्यवहार? आपण बैल बदला करून अकरा हजार रुपये वरतून दिलेले आहेत.
बैल बदला. अं, अकरा हजार. हा.
मित्रांनो, या ठिकाणी बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे. चालली ती कुठे दिली?
काही वागर आले.
वाघरे वाघरी का?
हम्म.
बरोबर. बैल बदला करून अकरा हजार रुपये दिलेले आहेत आपण. दाताला कसे होते?
हे करतात होते दादा.
दाताला करतात होते का? जोडी यांनी घेतली का?
अं, यांनी घेतला.
काय नाव आहे दादा आपलं?
बापू रामदास.
बापू रामदास. कुठले आहेत आपण?
वाघराव.
वाघरा वाघरीची. बैल जोड्या बदला करून आपण वरती त्यांनी अकरा हजार रुपये दिले तुम्हाला तुम्हाला दिलेले आहेत.
अकरा अकरा हजार दिले आपल्याला.
दाताला कसे सहा सहा दात होते का?
नाही करतात होता.
दाताला करदात होता. कामाची गॅरंटी वगैरे तुम्ही संपूर्ण दिलीत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत आपण. बरोबर.
गाड्या साडे कपडा करवा बी नाही.
जोडीचा व्यवहार झाला मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण.
त्या गुंगा बैल असते. त्याचं ते सोया बैल आहे.
गरम गरम व्हिडिओ माझा माहिती अरे
एकाहत्तर. अरे मग तर मी सांगा
तो माहिती
देव मोडा जीवाने ना.
माईक गरम आहे.
हो ना ना ते बोला ना. पहिले दे काय का.
गिरी आता बोलत का रे काय रिकामा काम.
अरे जर थोडं टाक. सतरा पण नाही आता दोघं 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 मेरी मत एकच पटका राहता नाही का तुमचे.
अरे ते रातच्या फित्यानं काय नाही.
नाट काय जाम करू. बासा खरा आहे ना आपली काय तुझं घर खाई रे.
पन्नास हजार ले.
हा, काय म्हणणार?
पन्नास हजार.
थोडं आणि तू तुला पाच रुपये मग जसं हिसाब ना मग काका.
पाच पन्नास. अरे तुला शब्द मत दी का मग.
कसाल देशील? हा, बोल.
आणि मग
नाही रे दादा, आपण बोललो ना अठ्ठावन्न ना. गिरीना बारीक तू ताण नको लिहू.
नाही गिरी नको, गिरी जाऊच नको आते.
नाही रे बाप, या पहिले काय नाही.
नाही.
त्याला ढला भाडाशी आटून
तू असं पाहिजे पाहिजे. आम्ही काय रक्कम लांग बाडतो नाही तस
आटून ढला भाडा त्याले.
बाडा म्हणणार. हा बाडा बी म्हणणार खड्या
हा, आणि तो बोली बी नाही राहणार. आम्ही दोन्ही भाऊ बोली राहणार. तो तो ते कटा बैल तिथे.
तुमले लाई दिले ना बडा खरी.
हा हा, हमले ते देव ते गंडा बांधीची.
हा तसं टाळ पास आहे.
हा, भाषा पण
सोनू दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
झाला जोडीचा व्यवहार?
हा झाला दादा.
घेणारे कोण आहेत? तुम्ही आहेत का?
ये ये ये
नाव काय आपल्याला?
अर्जुन चव्हाण.
अर्जुन चव्हाण. राहणार कुठले आपण? राहणार कुठले?
पोपटनगर.
पोपटनगर. कसा गेला व्यवहार आपण?
उधार द्या दादा.
उधार गेलेले आहेत. किती रुपयाला दिले?
हा त्या सत्तावन्न दिले.
सत्तावन्न हजाराला दिलेले आहेत. किती रुपये बेने दिले यांनी आता?
त्याची वीस हजार द्या.
वीस हजार रुपये दिलेत. बाकी कधी येणार ते मग?
दोन तीन दिन देतो बाकी.
दोन तीन दिवसात. तर आपण यांना गॅरंटी काय दिली?
लेणार ना ना काय लेवल काढा त्यांना का लेणार?
काय गॅरंटी दिली आपण यांना?
गाडा वक्कर
गाड्या वखरची गॅरंटी, मार्के बशीची आपण मालक असणार आहेत.
हा, यायच्या काढ यायच्या हे बैल वाले
बरोबर. मित्रांनो, जोडी घेतली घेतली पाहू शकता. जोडी पण चांगली होती. दाताला कशी होते दोघी?
उधार होता करतात.
दाताला करदात होते. कामाची गॅरंटी संपूर्ण दिली आहेत.
त्याला विचारा, एवढा मध्ये घेतलाय त्याला विचारा.
मार्के बशी कितीला घेतली जोडी? कितीला घेतली जोडी?
सत्तावन्न
सत्तावन्न हजारला घेतलेली. आवडली आपल्याला व्यवहार यांचा?
याला बैलवाला
चांगली जोडी का? बरोबर. शेती कामासाठी घेतली का आपण?
शेती कामासाठी.
बरोबर. मित्रांनो, शेती कामासाठी जोडी घेतली, कामाची गॅरंटी असलेली जोडी घेतलेली.
फोटो काढून लेर बेटा त्याच्या.
पाहू शकता आपण या ठिकाणी. नवल शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती आणले आपण जोड्या आज?
तुमने सामने.
आज एकच जोडी आणलेली.
एकच जोडी आणलेली का? बरोबर. कुठली खरेदी ही जोडीची?
हे जोडी
दोंडायची का? बरोबर. कोणी मागितली ला?
हा मागताय साठ पर्यंत माग.
कितीपर्यंत? साठापर्यंत. तर ऑफर काय बैलांची?
यांची पाच हजार.
पाच साठ हजार रुपये सांगायचे, साठापर्यंत मागणी झालेली आहेत. दाताला कसे दोघे? दाताला करदात आहेत. दात दाखवपर्यंत चले मित्रांनो, दाताला करदात आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. नवल शेडे अमळनेरचे व्यापारी मित्रांनो या ठिकाणी. दोंडाईची खरेदी प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. जोडी वगैरे सुंदर आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेली. बरोबर.
सहा सहा सर्व गॅरंटी मिळेल.
गॅरंटी काय यांची मग आपल्याकडे? फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. आपली घरी पण दावा नसते, हाकलून पैसे.
हाकलून पैसे पाठवायचे.
बरोबर. आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो का?
हो, बदलाचे.
बरोबर. आपली अमळनेरमध्ये दावा नसते, शेतकरी तिथं पण आले त्या ठिकाणी पण व्यवहार होणार आहेत.
हो.
बरोबर. मित्रांनो, जोडी वगैरे चांगली. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देतो. तर आपलं नाव नंबर सांगा.
नव संपत पाटील, अमळनेर, सत्तर तीस एकावन्न सदुसष्ट वीस.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी.